नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 5 आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B.Ed CET 2026 मित्रांनो प्रवेश परीक्षेसाठी परीक्षाभिमुखाशी संपूर्ण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या व्हिडिओ सिरीज मार्फत आपण मित्रांनो आपण कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तिथून ते देखील संपूर्ण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न पाहून घ्या. आणि आपल्या आजच्या या भाग 5 मध्ये मित्रांनो आपण मेंटल ॲबिलिटीवर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, जे की परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण 40 प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी 40 गुण जे आहे तुम्हाला दिले जात असतात. तर आपण परिपूर्ण पैकीच्या पैकी गुणांची या ठिकाणी तयारी करत आहोत, ज्यामध्ये आपला GK GSचा सब्जेक्ट असो किंवा टीचिंग ॲप्टिट्यूड असो किंवा आजचा आपला मेंटल ॲबिलिटीचा सर्व काही आपण परीक्षा दृष्टिकोनातून जे प्रश्न पाहत आहोत. तर परीक्षेमध्ये तुम्हाला सेम अशा प्रकारचे प्रश्न पाहायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओला काळजीपूर्वक पहा. मागील व्हिडिओचे पार्ट पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो तुम्ही चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन देखील त्यातून तुम्ही संपूर्ण प्रश्न पाहू शकता. मित्रांनो संपूर्ण प्रश्न पाहूनच घ्या, त्यामध्ये देखील आपण महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत. सुरू करू आपला आजचा व्हिडिओ आणि पाहू आपला यामधला प्रश्न क्रमांक पहिला. तर प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो पहा, की एका माणसाची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली, तो माझ्या आईच्या आईचा एकुलता एक मुलगा आहे, तर त्या स्त्रीचे त्या माणसाशी नाते काय? तर हा जो प्रश्न आहे थोडक्यामध्ये जे की नाते संबंध यावरचा आधारित आहे आणि यामध्ये आपल्याला दोन व्यक्तीमधलं नातं जे की सांगायचं असतं आणि परीक्षेमधला हा तुम्हाला महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, कारण का यावर तुम्हाला 3 ते 4 प्रश्न फिक्स पाहायला मिळतातच मित्रांनो. तर पाहू आता याचा आपण सोडावा करू. तर यामध्ये प्रथमतः आपल्याला जे आहे जी स्त्री आहे जी की या ठिकाणी जी संपूर्ण या प्रश्नामध्ये फिरत आहे, तर त्या स्त्रीला आपण स्वतः आपल्या जे रूपामध्ये जे की घ्यावं लागणार असेल, म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपल्याला स्वतः रिअलायझेशन करावं लागणार असेल की समजा की ती स्त्री तुम्हीच आहात, त्यानंतर तुम्ही ते सर्व काही नाते तुम्ही समजून सांगता. तर काय म्हणत आहे, तो माझ्या आईच्या आईचा, तर आईची आई कोण असते त्या स्त्रीची, तर आईची आई जी की या ठिकाणी स्त्री आहे, त्यानंतर तिची आई आहे, पुन्हा त्यानंतर तिची पण आई आहे, आईची आई आहे, म्हणजेच काय तर ही स्त्री कोण होणार याची, जे की ही स्त्रीची ही आई कोण होणार असेल, जे की आजी ही जी होणारी आहे. तर समोर काय म्हटलेलं आहे की आईच्या आईचा एकुलता एक मुलगा आहे, म्हणजेच की या आजी जी ही आई आहे, आईची आई, तिचा पण एकुलता एक मुलगा आहे, म्हणजेच काय तर या आईला दोन दाम्पत्य आहे, ज्यामध्ये कसं आहे एक जे आहे मुलगा आणि दुसरी जी आहे ती मुलगी. समोर काय म्हटलंय तर त्या स्त्रीचे आणि त्या माणसाची नाते, म्हणजेच की हे दोघं बहीण भाऊ, म्हणजे की या स्त्रीची आई आणि त्या आजीचा मुलगा, हे दोघं बहीण भाऊ, त्यामुळे स्त्री आणि हे जे मुलगा आहे किंवा हे माणूस आहे त्याचं नातं काय होणार असेल या नात्याने, तर आईचा भाऊ आपल्याला कोण पडतो, जे की मामा, म्हणजेच काय तर स्त्री त्या माणसाची काय असणारी असेल, जे की भाची होणारी असेल. पर्याय नंबर आपल्याला ड मध्ये याचं उत्तर पाहायला मिळणार असेल. ती स्त्री त्या माणसाची नातं काय आहे तर ते मामा भाचीचं नातं जे की होणार असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला एक प्रकारचा डायग्राम काढून त्या ठिकाणी परीक्षेमध्ये सोल्युशन तुम्हाला काढावं लागणार असेल. तर प्रश्न सोपेच असतात मित्रांनो, जर तुम्ही ते कॉन्सेप्ट समजून घेतलात, व्यवस्थित पद्धतीने ते सोडवण्याचा प्रयत्न केला तर अतिशय कमी वेळेमध्ये म्हणजेच की फक्त 30 सेकंदामध्ये तुम्ही रिलेशनशिपवरचे जे क्वेश्चन असतात नातेसंबंधावरचे तुम्ही त्या ठिकाणी जे की सोडवू शकणारे असाल. त्यामुळे काळजीपूर्वक आपला सेशन तुम्ही रेग्युलरली पाहत गेला तर तुम्हाला हे संपूर्ण काही पाहायला मिळणार असेल. तर पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर होईल. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 काय म्हणतो की एका माणसाची ओळख करून देताना नीरज म्हणाला, एका माणसाची ओळख करून देताना नीरज काय म्हणाला की त्याची पत्नी ही माझ्या पत्नीच्या एकुलती एक मुलगी आहे, तर नीरजचे त्या माणसाशी नाते काय आहे? तर त्या माणसाचे नाते काय होणार असेल? जसं की आपण मागल्या प्रश्नामध्ये सहसंबंध पाहिला, नातेसंबंध, त्याच प्रकारे सेम यामध्ये देखील थोडक्यामध्ये जे की नातेसंबंध आहेत, परंतु यामध्ये फक्त नाव या ठिकाणी दिलेलं आहे. तर नीरजच्या मते काय या ठिकाणी पहा की पत्नीच्या एकुलता एक मुलगी म्हणजेच की पत्नीची एकुलती एक मुलगी म्हणजे नीरजची काय असणार असेल, नीरजची स्वतःची या ठिकाणी काय होणार असेल, जे की मुलगी जी की होणारी असेल. म्हणजेच काय तर नीरज हा त्या मुलीचा वडील होणारा असेल, त्या मुलीचा कोण असेल, वडील होणार असेल. तर त्या माणसाची पत्नी म्हणजे की ज्याच्याकडे तो सांगत आहे त्या माणसाची पत्नी जर नीरजची मुलगी असेल, त्या माणसाची पत्नी जर नीरजची मुलगी असेल तर तो माणूस नीरजचा कोण होणार असेल, तो माणूस नीरजचा कोण होणार असेल, थोडक्यामध्ये जे की जावई हा जो होणारा असेल, कारण का लेकीचा नवरा हा जो आहे जावईच होत असतो, तर जावई होणार असेल. म्हणजेच काय तर नीरज त्या माणसाचा कोण असणार असेल, तर तो नीरज त्या माणसाचा सासरा जो की होणारा असेल, सासरा जो आहे त्या माणसाचा होणार असेल, जे की पर्याय नंबर आपल्याला 3 मध्ये याचं उत्तर पाहायला मिळणार असेल. तर सेम अशा फॉर्मॅटमध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येतात आणि तुम्हाला सेम मी जसं उतारा सांगत आहे, मी ज्या प्रकारे तुम्हाला यामध्ये एक्सप्लेन करत आहे सेम त्या प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये एक्सप्लेनेशन जे की करायचं आहे. जे विद्यार्थी आपल्या बॅचचे विद्यार्थी असतील त्या बॅचच्या विद्यार्थ्यांना समजलं असेल, कारण का त्यामध्ये आपण संपूर्ण काही रिझनिंगचे अर्थातच मेंटल ॲबिलिटीचे सर्व काही आपण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड करून ठेवलेले आहेत. तुम्हाला फक्त त्या ठिकाणी जॉईन करून चांगला अभ्यास करायचा आहे आणि प्रॅक्टिस जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला करावयाची आहे. त्यांनी जॉईन केलं नसेल त्यांनी जॉईन करून घ्या. त्यानंतर पहा क्वेश्चन नंबर 3 काय म्हणतो की एका सांकेतिक भाषेत कॉर्नर हे GSVRIV असे लिहिले जाते, तर त्याच भाषेत सेंट्रल कसे लिहिले जाईल? तर सेंट्रल हे कसे लिहाल तुम्ही त्याच प्रकारे तर सांगायचं आहे. तर प्रश्न अतिशय सोपे असतात. हा प्रश्न कोडिंग डिकोडिंगच्या आधारितचा आहे आणि असे प्रश्न अतिशय न अतिशय सोपे असतात. फक्त तुम्हाला जी इंग्रजी मूळ अक्षरे आहे, जी इंग्रजी अल्फाबेट आहे ते तुम्हाला तोंडपाठ असणं आवश्यक आहे. तर जसं की मी या ठिकाणी इंग्रजी मूळ अक्षरे संपूर्ण लिहून घेतलेली आहे. तुम्हाला देखील तुमच्याकडे रफ कामासाठी जे कागद दिलं जातं त्यावर प्रथमतः तुम्हाला ABCD A to Z पर्यंत लिहून घ्यायचे आहे, त्यांना क्रम वगैरे देऊन संपूर्ण काही पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अगदी काही सेकंदामध्ये अशा प्रकारचे प्रश्न जे आहे उत्तर जे की शोधता येतात. तर यामध्ये पाहिलं तर कॉर्नर आणि JSVIRVचा याचा काही संबंध आहे. त्याच प्रकारे आपल्याला सेंट्रलचा आणि पुढचा जो काही शब्द आहे त्याचा आपल्याला जो काही संबंध या ठिकाणी सांगावा लागणार असेल. तर या ठिकाणी पहा की सी जे काही कॉर्नर आहे त्यापासून JSVRVI हे जे आहे ते बनलेलं आहे. तर मग कॉर्नर आणि JSVR मध्ये काय संबंध आहे तर या ठिकाणी तो आपल्याला पाहावा लागणार असेल. त्यासाठी आपण एक एक शब्द या ठिकाणी याचा जोडून घेऊ. या एक एक शब्दामधला जो काही फरक आहे तो आपण प्रथमतः काढून घेऊ, त्यानंतर आपल्याला याचा फरक ऑटोमॅटिक काढता येणारा असेल. तर या ठिकाणी पहा जी आणि सी यामधला फरक काय आहे, सी आणि जी मधला फरक काय आहे पहा. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर जी आणि सी मध्ये जे की 3 शब्द येतात आणि चौथा जो शब्द येतो जो की तो आपल्याला उत्तरामधला शब्द आहे. म्हणजेच काय, तर सी मध्ये +4 आपण शब्द निवडले, जे काही ऍड केले तर आपला पुढचा शब्द मिळत आहे. त्याच प्रकारे ओ मध्ये आपण 4 शब्द ऍड केले तर पुढचा मिळत आहे एस. या ठिकाणी पहा 1 2 3 4, ओ मध्ये पहा 1 2 3 4 म्हणजे की चौथा हा शब्द आपल्याला मिळत आहे. त्याच प्रकारे आर मध्ये आपण 4 ऍड केलं, आर मध्ये पहा 1 2 3 4 म्हणजेच की पुढचा आपल्याला व्ही हे मिळत आहे. तर सेम आपल्याला या ठिकाणी एक फॉर्म्युला मिळालेला आहे की आपल्याला प्रत्येक शब्दामध्ये 4 हा अंक मिळून आपला पुढचा शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. तर त्याच प्रकारची पद्धत आपण यामध्ये सेंट्रलमध्ये मिसळू. तर सेंट्रलमध्ये सी मध्ये आपण 4 मिसळलं तर आपल्याला काय मिळतं, तर जे की जी मिळतं. त्यानंतर ई मध्ये आपण जर समजा 4 मिळवले, ई मध्ये 4 मिळवले तर 1 2 3 4 म्हणजेच काय आय हे आपल्याला मिळतं. तर जी आय आपल्याला हे 2 मिळाले आहेत, जी आय आपल्याला पर्याय नंबर 2 मध्ये पाहायला जे की मिळणार असतात. आता पुढचा शब्द आपल्याला शोधण्याची गरज नाही, कारण का 2 मिळाले म्हणजे पुढचे ऑटोमॅटिकली संपूर्ण मॅच होतात. आता पुढचा शब्द कधी शोधायचा असतो, समजा की 2 पर्यायामध्ये जी I जी आय दिसत आहे, त्यावेळेस आपल्याला जो काही एनचा जो पुढचा शब्द आहे एन प्लस 4 आपण जर घेतलं तर एन मध्ये आपण 4 जर ऍड केले तर 1 2 3 4, तर या ठिकाणी चौथा कोणता आहे तर आर या ठिकाणी येत आहे. तर या ठिकाणी देखील आर आहे, म्हणजेच की पर्याय नंबर 2 हे याचं जे की अचूक उत्तर होणार असेल. तर थोडक्यामध्ये या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तर जे आहे ते शोधावे लागणारे असतात. डिकोडिंग कोडिंगवरचा तर एकही मार्क आपला चुकला नाही पाहिजे, पैकीच्या पैकी या सेक्शनवर आपल्याला मिळालेले पाहिजे, कारण का अतिशय सोपा सेक्शन असतो. फक्त तुमच्या बुद्धीला एक प्रकारे प्रेशर देऊन मित्रांनो त्या ठिकाणी अशा प्रकारची मांडणी करून घेता येणं इम्पॉर्टंट आहे. परंतु जे मी तुम्हाला सांगत आहे ते जर तुम्ही आपल्या मार्गदर्शनाने केलात तर 100% निकाल हा मित्रांनो तुमच्या बाजूने जे की येणारा असेल. त्यासाठी मित्रांनो आपण निकालासाठी एक स्पेशली तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मित्रांनो आपण रिलीज केलेली आहे, ज्यामध्ये परिपूर्ण bed cet आपण अभ्यासक्रम कव्हर करणार आहोत, ज्यात तुम्हाला fully syllabus based online test series व त्यासोबत आपण रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाचे लेक्चर देखील तुम्हाला मिळणार असेल. जर तुम्ही लाईव्हमध्ये ते व्हिडिओ लेक्चर्स करू शकला नसाल तर तुम्ही ते लेक्चर परत तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये कधीही पाहू शकता. अनलिमिटेड वेळेस मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते पाहू शकता, कसल्याही प्रकारची लिमिट नाही. व त्यासोबतच परिपूर्ण पॅटर्ननुसार जे संभव टेस्ट सिरीज ॲड केलेले आहेत, सर्व विषयाचं आपण विश्लेषण दिलेलं आहे. कमी वेळेमध्ये 100% तयारीसाठी मित्रांनो एकमेव आपला कोर्स तुम्हाला मदतगार ठरणार असेल. आणि सध्याला आपल्या डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये हा कोर्स चालू असल्यामुळे लगेचच्या लगेच व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि संपूर्ण काय आपला कोर्स जॉईन करून घ्या. आणि यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक विषयाची तयारी करणं देखील आता सोपं होणार असेल. मार्केटमधला कोणत्याही बुकची देखील तुम्हाला गरज पडणारी नसेल. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन टेस्टमध्ये आपण संपूर्ण काही teaching aptitude, GK GS, mental ॲबिलिटीचे सर्व प्रश्न देखील आपण कव्हर करून दिलेले आहेत. त्यामुळे तुमची तयारी ही परफेक्ट वेनं आणि अतिशय अचूक मार्गाने होणारी असेल. तर ज्यांना कोणालाही जॉईन करायचं आहे, वेळ वाया घालायचा नाही, त्यांनी लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा आणि आपली बॅच जे मित्रांनो ती जॉईन करून घ्या. त्यानंतर पाहू आपला पुढचा प्रश्न पहा, क्वेश्चन चौथा.
की आमिरचा जन्म हा 29 फेब्रुवारी 2012 रोजी झाला होता. तर त्या दिवशी बुधवार होता. जर तो 101 वर्षांनी जगला तर तो किती दिवस वाढदिवस बुधवारी साजरा करेल, म्हणजेच की फक्त आणि फक्त बुधवारी जो की साजरा करणारा असेल. तर यामध्ये पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला 29 फेब्रुवारी ही जी आहे ती तारीख दिलेली आहे. तर 29 फेब्रुवारी हे फक्त कधी येतं, जेव्हा लीप वर्ष असतं. लीप वर्षच म्हणजे काय, तर ज्या वर्षाला 4ने निशेष भाग जातो त्या वर्षाला आपण लीप वर्ष असं जे आहे की म्हणतो. तर 29 फेब्रुवारी हा लीप वर्ष आहे. तर 29 फेब्रुवारी म्हणजे की 366 दिवस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी जर 29 फेब्रुवारी हा लीप वर्ष आहे तो जगला किती, जे की 101 वर्ष, तर 101 वर्षापर्यंत तो जगलेला आहे. म्हणजेच काय, तर 2012 प्लस या ठिकाणी आपल्याला 101 वर्षापर्यंतची जी की आकडेवारी या ठिकाणी आपल्याला काढावी लागणारी असेल. कारण का काढावी लागणारी असेल, कारण का तो तेवढी वर्ष जगलेला आहे म्हणून. आणि तेवढ्या वर्षामध्ये आपण लीप वर्षाचा देखील नियम आपल्याला यामध्ये ॲड करावा लागणारा असेल. आता यामध्ये 2012 प्लस आपण जर 101 केलं तर किती वर्ष होतात यामध्ये पहा, एकच्या दोन्हीचं आपण केलं तर ते होतात 2113, म्हणजेच की 2113 या ठिकाणी आपल्याला मिळणार असेल. जे काय आपण 2012 म्हणतो ना, त्या प्रकारे 2113 त्या ठिकाणी येणार असेल. परंतु 2113 हे लीप वर्ष नाही, म्हणून काय येणार असेल, 2112 हेच आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागणार असेल. कारण का आपल्याला म्हटलेलं आहे फक्त लीप वर्षामधलंच या ठिकाणी काढायचं आहे, जे की बुधवार येणारे असतील. तर एक या ठिकाणी नियम तुम्हाला सांगतो, ते नियम तुम्ही लक्षात ठेवून घ्या की सलग 4 वर्षांनी येणारा आपण लीप वर्ष असं म्हणतो. त्याच प्रकारे जर समजा एखादा वर्षाचा सेम कॅलेंडर तुम्हाला जर परत पुढे आणायचा असेल तर त्या वर्षामध्ये जे की 28 हे आपल्याला मिळवावं लागतं. म्हणजेच काय, तर दर जे काही 28 वर्षांनी सेम लीप वर्षाचा कॅलेंडर जो आहे तो फॉलो होत असतो. म्हणजेच काय, तर 29/12/2012 रोजी बुधवार होता, तर यामध्ये 28 वर्ष जर ॲड केली, यामध्ये 28 वर्ष ॲड केल्यानंतर 29/12 पासून 2012 पासून 2012 मध्ये जर आपण 28 ॲड केलं तर किती येतं, 2000 हे 40 येतं. तर 2040 म्हणजे की 29 फेब्रुवारी 2040ला देखील काय असणार असेल, बुधवारच असणारा असेल. काय असणार असेल, तर बुधवारच असणारा असेल. म्हणजेच आपला प्रश्नामध्ये देखील म्हटलेलं आहे की फक्त आपल्याला बुधवार काढायचे आहेत, म्हणजे की किती वाढदिवस तो फक्त आणि फक्त बुधवारी साजरा करेल. तर अशा प्रकारेच आपल्याला फक्त बुधवार बुधवारचे दिवस घ्यायचे आहेत. म्हणजे की त्या वर्षाला म्हणजेच काय, तर ज्या वर्षाला काढत आहे लीप वर्ष आपण त्या वर्षाला जे आहे 28ने ॲड करायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की असं तुम्हाला दूरचं डिस्टन्स काढता वेळेस ते वर्ष लीप वर असणं आवश्यक आहे. लीप वर्ष असेल तर त्यामध्ये डायरेक्ट डायरेक्ट 28 हे मिक्स करायचं, त्यानंतर पुढचा वर्ष शोधायचा. म्हणजे की आपल्याला सेम कॅलेंडर मिळतं, सेम तारीख मिळते आणि सेम आपल्याला वार जो आहे तो मिळणारा असेल. आता 2012मध्ये आपण 28 काढ मिसळलं तर आपल्याला 2040 मिळालं. 2040मध्ये 28 मिळालं तर आपल्याला काय मिळतं, 2028 मध्ये 68 हे मिळतं. तर म्हणजे की 2068ला देखील बुधवारच हा असणारा असेल. 2068मध्ये पुढे जर 28 मिसळलं तर काय येतं, जे की 96, तर 96ला जे की 2000 बुधवारच असणारा असेल. आता पुढे पहा, आता पुढे या ठिकाणी जर आपण 96मध्ये आता पुढे या ठिकाणी पहा, 96 मध्ये जर समजा आपण या ठिकाणी 28 मिसळलं तर 96 मध्ये आपण 28 मिसळलं तर आपल्याला किती मिळतं, जे की 124 येतं. परंतु आपल्याला वर्ष किती काढायला सांगितलं होतं, तो किती वर्ष जगलेला आहे फक्त, जे की 101 वर्ष जगलेला आहे. म्हणजेच काय, तर 2112 पर्यंतच तो जगलेला आहे. म्हणजेच काय या ठिकाणी सांगायचं जर झालं तर जो पुढचा लीप वर्ष आहे, पुढचा लीप वर्ष 2096 पासूनचा पुढचा लीप वर्ष कधी येतो, जे की 2004 येतो. परंतु यामध्ये 28 वर्ष पूर्ण झालेत का, नाहीत. म्हणजे की या तारखेला वार जो आहे तो बदलणारा असेल. त्यामुळे आता तो 101 वर्षामध्ये दर बुधवारी किती वर्ष जो सेलिब्रेट केलेला आहे, म्हणजे की 2012चा एक बुधवार, त्यानंतर पुढे 2040चा दुसरा बुधवार, त्यानंतर 2068चा तिसरा आणि 2096चा चौथा, म्हणजेच की तो फक्त 4 बुधवार जो आहे जो की साजरा केलेला आहे. पर्याय नंबर आपल्याला 2 मध्ये जे की पाहायला मिळणार असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला या जे काही लेंथी स्वरूपाचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात कॅलेंडरवरचे, त्यामुळे तुम्हाला ही बाब लक्षात ठेवून जे की काढायचं आहे. लीप वर्ष म्हटलेलं आहे, मग डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला जे वर्ष येत आहे त्या वर्षामध्ये 28 हे मिसळून पुढच्या वर्षीचं आपल्याला सेम कॅलेंडर जे की मिळवता येणार असेल. पर्याय नंबर 2 हे उत्तर होईल. जर समजलं नसेल तर रिपीट करून पहा, तुम्हाला ते समजून जाईल. त्यानंतरचा प्रश्न पाचवा असा आहे, खालील अक्षरसंख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य काय येईल? तर प्रश्नचिन्हाच्या जागी ज्यामध्ये C3 E5 G7 I E आणि समोर क्वेश्चन मार्क क्वेश्चन मार्क आहे. तर यामध्ये पाहिलं तर आपण जर अल्फाबेटिकल क्रमानुसार गेलं तर A ला 1 क्रमांक, B ला 2 क्रमांक आणि C ला जो आहे 3 क्रमांक, D ला 4 क्रमांक, अशा प्रकारे ही क्रमवारी आलेली आहे. तर C ला 3 आलेला आहे आणि E ला हे 5 आलेला आहे, G ला 7 आलेला आहे, त्या प्रकारे I ला हे 9 आलेला आहे. परंतु यामध्ये दुसरी एक बाब आहे, यामध्ये पाहिलं तर एक विषम संख्येचा क्रम आपल्याला पाहायला मिळत आहे 3 5 7 9. तर याच प्रकारे 9 मध्ये 2 मिसळलं तर किती येतं, 9 मध्ये 2 मिसळलं तर 11, 11 मध्ये 2 मिसळलं तर किती येतं, तर 13. तर 11 आणि 13 क्रमांकाचा अल्फाबेटिकल नंबर कोणता आहे, तर 11 नंबरचा के आहे आणि 13 नंबरचा एम आहे. म्हणजे की पुढची संख्या काय असणारी असेल, जे की के आणि एम ही जी आहे जे की पुढची संख्या आपल्याला पाहायला मिळणारी असेल. आहे का नाही? अति सोपे आणि सोपे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतात, फक्त तुम्हाला डोकं शांत ठेवायचं आहे आणि जे आपला वेळ मिळत आहे त्यामध्ये आपल्या पुढे कॉन्सेप्टने क्लिअर करायचं आहे. जे विद्यार्थी आपले बॅच जॉईन केले असतील त्यांना संपूर्ण मेंटल ॲबिलिटी अतिशय सोपी जाणारी असेल मित्रांनो, कारण का त्यामध्ये तुम्हाला तुमच्या पेपर पॅटर्ननुसार संपूर्ण काही प्रश्न ॲड करून दिलेले आहेत आपण. त्यानंतर पाहू आपला क्वेश्चन नंबर 6 पहा काय म्हणतो, एक घड्याळ 24 तासामध्ये 10 मिनिटे पुढे जाते. 24 तासामध्ये किती मिनिटं पुढे चालली तिनं, 10 मिनिटे पुढे जाते. तर ते रात्री 12 वाजता बरोबर लावले, तर रात्री 12ला लावले, दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता त्या घड्याळात खरी वेळ काय होईल, जे की काय असेल किंवा काय होईल. तर यामध्ये काय म्हटलं की 24 तासामध्ये ती किती मिनिटं पुढे चालली, 10 मिनिटं पुढे चालली. म्हणजे सांगायचं काय याच्यामध्ये की 1 ते 2, म्हणजे की 1 ते 2 तासामध्ये ती किती मिनिटं मागे पुढे होते, मग फक्त 1 ते 2 तासामध्ये जी आहे ती एक दोन अर्धा मिनिट म्हणजेच की आपण त्याला 30 सेकंद म्हणतो, तर 30 सेकंद यापेक्षा जास्त जे आहे ते पुढे जाणारे नसेल एका तासाला घड्याळ ही साधारणतः. तर आपल्याला 24 तासामध्ये 10 मिनिटं म्हणजेच की 5 तासामध्ये साधारणतः ती किती मिनिटं पुढे जाईल, जी फक्त 2 मिनिटं जे की पुढे जाणारे असेल. जर घड्याळामध्ये 5 वाजले असतील तर खरी वेळ ही 5च्या थोडी मागे असेल. म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपण पाहिलं तर पर्यायामध्ये आपल्याला या ठिकाणी असायला पाहिजे होतं जे की 4 वाजून जे संख्या आपला जे निघणारा जो वेळ आहे 4 वाजून 58 मिनिटं जे की पर्यायामध्ये असायला पाहिजे. पण पर्यायामध्ये आपल्याला काय दिसत आहे यामध्ये, तर 4 वाजून 50 मिनिटं जे की आपलं उत्तर होणार असेल. कारण का 4 वाजून 58 मिनिटाच्या नंतर जी जवळची संख्या आहे जी की 4:50 आहे, त्यामुळे हे याचं उत्तर येणार असेल. तर काही वेळेस आपल्याला परीक्षेमध्ये अचूक उत्तर जे की दाखवलं जात नाही, पण आपली स्टेप्स बरोबर असेल, आपल्याला कॉन्फिडन्स असेल तर त्याच्या जवळचं उत्तर जरी निवडला तरी त्याचं उत्तर अचूक जे की होणार असेल. तर घड्याळावरचे हे प्रश्न तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट आहेत. घड्याळावर देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न जे की विचारले जातात मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला पहा सातवा काय म्हणतो, 1896 नंतर लगेच येणारे कोणते वर्ष असेल ज्याची दिनदर्शिका 1896 सारखीच असेल. म्हणजे की 1896ला देखील सेम असेल आणि त्यासोबतच जो पुढचा वर्ष आहे त्याला देखील सेमच असेल, तर तो आपल्याला सेम वर्ष या ठिकाणी शोधायचा आहे. तर मागल्या मी नियमामध्ये काय सांगितलं होतं मला की जे लीप वर्ष असतं त्यामध्ये आपण डायरेक्टली 28 हे मिसळायचं असतं, त्यानंतर डायरेक्टली जो पुढचा वर्ष आपल्याला मिळतो जो की आपल्याला पुढचा जो की वर्ष जो की लीप वर्षाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. तर आता यामध्ये आपण 28 जर मिळवलं 1896 मध्ये आपण जर 28 मिळवलं तर किती येतं, जे की 1924 येतं, परंतु 1924 हे आपल्याला पर्यायामध्येच पाहायला मिळत नाही. मग आता काय करायचं, सिम्पली फंडा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1896 नंतरचे लीप वर्ष कोणता आहे, 1896 नंतर जे की येणारा जे की 1900, तर 1900 हे लीप वर्ष आहे का, तर नाही, म्हणजे की हे लीप वर्ष नाही. पण त्याच्या पुढचा 1904 हे जे आहे ते लीप वर्ष आहे, तर लीप वर्ष बरोबर आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट, या लीप वर्षामध्ये जे आहे जे की महिना, तारीख आणि जे काही वार आहे तो मॅच होत नाही. 1904 मध्ये जे की हे मॅच होत नाही, म्हणून पुढचा कोणता लीप वर्ष आहे जे की पुढचा जो येणार आहे तो आहे 1908. यामध्ये जे की लीप वार आणि जे की लीप वर्ष आणि जो काही वार जो की जुळतो, म्हणून पर्याय नंबर जे की ड 1908 हे जे आहे जे की 1896 नंतर लगेच येणारे सेम दिग्दर्शक असणारे वर्ष असणारे असेल. पर्याय नंबर जे की 4 याचं जे की उत्तर होणार असेल. दोन्हीचाही वार कॉमन येणं जे की तेच तारीख तेच वार येणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. समजा की 1 जानेवारी 1896 बुधवार होता तर तेच 1 जानेवारी 1908 बुधवार असतोच मित्रांनो. तुम्ही कॅलेंडर देखील काढून पाहिला तरी ते त्या ठिकाणी निघणारच असेल. पर्याय नंबर 4 याचं जे की उत्तर होणार असेल. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 8 आपला काय म्हणतो की 3 हा अंक असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल, तर या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पृष्ठभाग या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा दिलेल्या चित्राचं आपण निरीक्षण जर केलं तर आपल्याला 3च्या विरुद्ध बाजूला कोणता अंक आहे हे आपल्याला सहज शोधता येईल. कसं, तर यासाठी आपण एक नियम पाहणार आहोत जे की सामायिक अंकाचा जो नियम आहे तो या ठिकाणी आपण घेणार आहोत, जे की कॉमन नंबरचा.
तर या ठिकाणी पहा, दोन्ही ठोकळ्यामध्ये 3 हा अंक सामायिक आहे. या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणी 3 आहे. तर पहिल्या ठोकळ्यातील 3च्या शेजारी काय आहे? तर 3च्या शेजारी जे की 3च्या शेजारी 1 आणि 4 हे अंक आहेत. 1 आणि जे की 4 हा पहिला ठोकळा आहे. दुसऱ्या ठोकळ्यामध्ये आपण पाहिलं, दुसऱ्या ठोकळ्यामध्ये 3च्या शेजारी काय आहे? तर 5 व 6 हे आहे. तर 6 आहेत बरोबर. तर कोणत्याही ठोकळ्याला एकूण 6 बाजू असतात. किती असतात? तर 6 बाजू ही असतात. 1 ते 6 असे अंक दिलेले असतात, परंतु आपल्याला 3 दिसत आहेत. तर वर दिलेल्या माहितीनुसार आपण जे आहे जे की 1 4 5, 1 4 5 आणि 6 हे सर्व अंक आपण 3च्या शेजारील पृष्ठावर आहेत. म्हणजे की 3च्या बाजूला 1 4 आहे, तर यामध्ये 5 6 हे देखील आहे. तर नियम काय सांगतो? नियम आहे जो अंक शेजारी असतो तो कधीही विरुद्ध बाजूला असू शकत नाही. म्हणजेच की जो अंक शेजारी आहे त्याच्या विरुद्ध बाजूला कसा असेल? तर आपल्याला विरुद्ध बाजू आपल्याला दिसत नाही या ठिकाणी. तर विरुद्ध आपल्याला काय म्हटलंय, विरुद्ध बाजूचा अंक काढायला सांगितलं. तर या ठिकाणी आपल्याला त्याच्या शेजारील बाजू दिसत आहे. शेजारील बाजूमध्ये 1 आहे, 4 आहे, 6 आहे, 5 आहे हे दिसत आहे, परंतु त्याची विरुद्ध बाजू दिसत आहे का या ठिकाणी? नाही. कारण का विरुद्ध बाजू या दिशेला असेल तर याच्या विरुद्ध हा ह्या दिशेला जाणार असेल, म्हणजे की ते एकाच बाजूचं फक्त दिसू शकतात. मागलं पुढलं हे जे असते त्याला आपण विरुद्ध बाजू असं जे म्हणतो. म्हणजे येथे आपल्याला 1 दिसत आहे, 4 दिसत आहे, 5 दिसत आहे, 6 दिसत आहे, 3 दिसत आहेत, परंतु त्याच्या विरुद्ध बाजू आपल्याला दिसू शकत नाही. तर विरुद्ध बाजूला कोणता अंक असताना असेल, जे की ह्याच्या तिकडल्या बाजूला, तर कोणता अंक असेल, जे की 2 हा अंक थोडक्यामध्ये असणारा असेल. म्हणून पर्याय नंबर हा 2 याचं जे की उत्तर असणारा असेल. तर विरुद्ध बाजूला कोणता अंक आहे, तर डायरेक्टली 2 हा उत्तर होणार असेल. तुम्हाला परीक्षेमध्ये कोणताही अंक शोधायला सांगितला असेल विरुद्ध बाजूचा, जर तुम्हाला याच्यामध्ये एक सामायिक अंक दिसत असेल आणि बाकी सर्व दिसत असेल तर समजून घ्यायचं की फाशाचा जो की एक बाजू आपल्याला लपलेली आहे, मग त्या बाजूमध्ये कोणता अंक जो की येणारा असेल. समजा यामध्ये 4 लपलेला असेल तर 4 उत्तर होऊ शकतं, 6 लपलेला असेल तर 6 उत्तर होऊ शकतं, 5 लपलेला तर 5 जे आहे ते उत्तर जे की असू शकतं. यामध्ये आपल्याला 1 जे की 2 हे विरुद्ध दिशेला असल्यामुळे दिसत नाही, 3 4 5 6 असा क्रम दिसत आहे, परंतु एक बाजू नसल्यामुळं जे की तीच एक बाजू जी आहे जे की विरुद्ध दिशेला असणार असेल आणि तो अंक आहे म्हणजे की 2. पर्याय नंबर याचं काय उत्तर असणार असेल, 2 जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहू आपला 9वा काय म्हणतो पहा की SJR9PZE7C18 चे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल. तर पाण्यातील प्रतिबिंब या ठिकाणी सांगायचं आहे. तर प्रश्न अतिशय सोपा आहे मित्रांनो. पाण्यातील प्रतिबिंब सांगते वेळेस काय करायचं आहे यामध्ये की पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये जी आपली प्रतिमा आहे किंवा आपलं आपण कोणतं चित्र वगैरे ठेवलेलं आहे किंवा ती प्रतिमा आहे ती पाण्यामध्ये काय होते, तर पाण्यामध्ये ती जी आहे थोडक्यामध्ये वर खाली होते. म्हणजे की समजा ती वर आहे म्हणजे की ह्या बाजूला हे दिसत आहे, तर याच्या खालीच त्याचं जे की खालचं आपल्याला प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळतं. कशामध्ये, वॉटर इमेजमध्ये, पाण्यामध्ये. पण मिररमध्ये तसं असतं का, मिररमध्ये जो की क्रम हा उलटा होत असतो आणि पाण्यामध्ये क्रम हा खालीवरी होत असतो. तर याचा आपण जर खालीवरी केलं म्हणजे की एस वरचा खाली एस खाली घेतलं, जेचा खाली खाली घेतलं, आरचा खाली आर आर घेतलं, म्हणजे की पाण्यातील प्रतिबिंबामध्ये, तर पर्याय नंबर 4ची आपल्याला ही आकृती या ठिकाणी पाहायला जे की मिळणारी असेल. याला जर आपण पाण्यामधील प्रतिबिंब पाहिलं तर, जर आरशामध्ये पाहिलं तर कसं होतं, तर आरशामध्ये पाहिल्यानंतर जे की याचा क्रम उलटा होणार असतो, क्रम जे की उलटा होणार. जसं की या ठिकाणी एस जे पासून सुरू होत आहे तर आरशामध्ये 1 8 पासून जो की हा क्रम म्हणजे की 8 1 C असा उलटा क्रम जो की तयार होतो. तर पाण्यामध्ये वर आणि खाली फक्त एवढं जे की तयार होतं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे. प्रतिबिंब आलं की डायरेक्ट वर खाली करून टाकून द्यायचं आहे आणि अचूक उत्तर निवडायचं आहे. पर्याय नंबर 4 याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा 10वा प्रश्न पहा काय म्हणतो, पुढील आकृतीमधील त्रिकोण संख्या मोजा. तर त्रिकोण संख्या आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे की आकृतीमध्ये किती आहेत. तर अशा प्रकारची आकृती जर आली तर अशा आकृतीमध्ये आपल्याला सिंपली शोधता येतं की किती त्रिकोण आहेत. तर यामध्ये 1 आणि 2 याची दोघांची बेरीज केली तर 3 त्रिकोण या ठिकाणी निघणारे असतील. पर्याय नंबर 3 याचं उत्तर होईल. समजा यामध्ये अशा प्रकारे समजा त्रिकोण आहेत, मग अशामध्ये कसं शोधायचं, सिम्पली फंड आहे. या ठिकाणी फक्त 1 2 3 4, तर या ठिकाणी असं नंबर देऊन टाकून द्यायचं, बस 4 गुणिले 2 म्हणजेच किती, तर 8. या ठिकाणी 8 हे त्रिकोण होणारे असतील. या सर्वांची बेरीज करून घ्यायचं पहिला की या ठिकाणी समजा 2 3, पुन्हा त्यानंतर पुढची संख्या आहे किती, 1 2 3 4 आहेत, म्हणजेच की या ठिकाणी 10 होणार असेल. 10 गुणिले 2 म्हणजेच की 20 त्रिकोण या ठिकाणी निघणारे असतील. एवढं लक्षात ठेवायचं. आणि समजा यामध्ये अशी रेस नसेल, फक्त असे त्रिकोण तुम्हाला दिले असतील तर मग काय 1 2 3 4, तर याची सर्वांची बेरीज करायचं की 3 3 3 6 10, 10 या ठिकाणी जे की परिपूर्ण या ठिकाणी त्रिकोण जे की होणारे असतील. असं जे आहे याचं डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही उत्तर जे आहे ते काढू शकता. त्रिकोणावरचा कोणताही प्रश्न असो, तुम्ही आपला त्रिकोणावरचा व्हिडिओ पाहून घ्या बॅचमधला मित्रांनो. तुम्हाला सांगतो आकृतीवरचा कोणताही प्रश्न तुमचा एकही मार्क जे आहे ते चुकणारा नसेल मित्रांनो. पर्याय नंबर याचं जे काय होणार असेल जे की 3 हे उत्तर होणार असेल. त्यानंतर 11वा प्रश्न पहा काय म्हणतो, जर रिजनचा कोड 5 असेल तर ब्ल्यूडचा 7 असेल तर गव्हर्नमेंटचा कोड काय असेल, तर गव्हर्नमेंटचा कोड काय निघणारा असेल. तर प्रश्न अतिशय सोपा आहे मित्रांनो, समजून घेतला तर. यामध्ये रिजनची शब्दसंख्या पहा, ब्ल्यूडची शब्दसंख्या पहा आणि गव्हर्नमेंटची पहा. रिजनमध्ये एकूण 6 शब्द आहेत, 1 2 3 4 5 6, तर परंतु कोड काय आलेला आहे, 5 आलेला आहे. म्हणजेच काय, तर 6 मधून 1 या ठिकाणी मायनस केलेला आहे म्हणून कोड 5 निघालेला आहे. हाच नियम याच्यामध्ये लागू लागतो का पहा, 1 2 3 4 5 6 7 8, तर 8 मधून 1 मायनस केलं तर 7, जे की याचा 7 हा कोड निघालेला आहे. म्हणजेच काय, तर हा कोड हा फॉर्म्युला आपला यामध्ये ॲप्लिकेबल आहे. मग काय, हाच फॉर्म्युला याच्यामध्ये टाकायचा, 1 2 3 4 5 6 7 8, नाही 1 2 3 4 4 5 6 7 8 9 10, 10, 10 मधून 1 वजा गेलं 9, पर्याय नंबर किती 3 हे याचं उत्तर होणार असेल. या प्रकारे जे आहे तुम्हाला अशा प्रकारचे जे प्रश्नांची उत्तरे आहेत जी मित्रांनो तुम्ही काढू शकता. त्यानंतर प्रश्न 12वा आपला, दिलेल्या आकृतीत किती त्रिकोण आणि चौरस आहे ते सांगा. पहा आकृती खूप मोठी आहे, तुम्हाला पाहता क्षणीच भीती वाटते अशा प्रकारच्या आकृतीची. सर यामध्ये आकृती आम्हाला मोजता येत नाही, तर याच्यामध्ये सांगतो सुरुवातीला चौरस काढून घ्यायचे, त्यानंतर मग त्रिकोण काढायचे, राईट. मग चौरस किती आहे यामध्ये आपण पाहिलं तर काढून घेऊ 1 त्यानंतरचा हा दुसरा, त्यानंतर हा तिसरा, त्यानंतर हा चौथा, हे 4 झाले. 4च आहेत का? नाही, मोठा एक आहे, हा एक आहे. तर यामध्ये एक मिसळला म्हणजेच किती आहेत? 5 चौरस, जे की पर्याय नंबर 3 मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पण कधी कधी आपल्याला अशा प्रकारे कॉमन चौरस पाहायला मिळतात. समजा की तुम्ही पर्याय नंबर 4 मध्ये देखील 5 आहेत आणि या ठिकाणी 40 त्रिकोण आहेत. तर मग आता काय करायचं? मग आता त्यानंतर आपल्याला पुन्हा त्रिकोण मोजून घ्यायचे आहेत. त्रिकोण मोजून घेणं हे कंपल्सरीच आहे. कधी कधी जर नसतील असं डायरेक्ट प्रकारे तुम्हाला मिळाला असेल तर डायरेक्ट उत्तर निवडायचं, परंतु कधी कधी ते जर नाही मिळालं तर मग अशा केसमध्ये तुम्हाला जे आहे परिपूर्ण त्रिकोण मोजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्ही जे आहे याचं जे की उत्तर अचूक पद्धतीनं जे की मित्रांनो तुम्ही काढू शकता. मग काय, पुन्हा मग डायरेक्टली आता यामधले त्रिकोण काढून घ्यायचे. तर एका चौरसामध्ये किती त्रिकोण असतात? एका चौरसामध्ये जे की 4 असतात. तर याचं सूत्र काय म्हणतो, चौरसामधल्या त्रिकोणाला 2 ने जे की आपल्याला गुणावं लागतं, जेणेकरून संपूर्ण त्रिकोण निघतात. म्हणजेच किती होतात, जे की 8. म्हणजेच काय, तर या एका चौरसामध्ये किती त्रिकोण आहेत, तर 8 त्रिकोण आहेत. मग 8 त्रिकोण निघाले. मग आता उरलेले 3 भाग उरलेत, 1 2 3. मग यामध्ये किती असतील, तर आपण 8 चौक या ठिकाणी 4 भाग आहेत, म्हणून 8 चौक किती होणार असतील, जे की 32 त्रिकोण या ठिकाणी निघालेले आहेत. तर 32 त्रिकोण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. तर 32 त्रिकोण हे फक्त चौकोनातले झाले, परंतु या मोठ्या आरशामधले देखील आपल्याला काही उभे आडवे देखील काढावे लागणारे असतात. तर उभे आडवे त्रिकोण देखील आपण जर काढलं तर उभे आडवे त्रिकोणामध्ये आपल्याला याची सर्व बाजू, जे की याची निघणारी बाजू आहे, ते सर्व बाजू आपल्याला या ठिकाणी जे की काढायला मिळणारे असेल. कशा प्रकारे, तर यामध्ये पहा, याच्या आडव्यामध्ये 2 त्रिकोण निघतात. जे की ह्या प्रकारे जर आपण पाहिलं, जे की याच्या मध्यस्थी लाईन येऊन देखील आपण त्रिकोण काढू शकतो. एक ह्या प्रकारे त्रिकोण निघतो, पुन्हा त्यानंतर एक ह्या प्रकारे, असे एकूण किती निघतात, तर असे एकूण एकूण 4 निघतात. म्हणजेच की उभे आडवे या प्रकारामध्ये, या प्रकारे खाली बी निघतात, म्हणजे की या ठिकाणी किती निघतात, 8. म्हणजेच किती झाले, तर 40 या ठिकाणचे त्रिकोण झाले. तर 40 या त्रिकोण झाले. पुन्हा त्यानंतर हे मोठ्या स्वरूपातले त्रिकोण या ठिकाणी हे असे या ठिकाणी ह्या स्वरूपातले असे काही त्रिकोण निघतात. म्हणजेच हे किती झाले, तर 4 अशा प्रकारे निघतात. म्हणजेच 44 हे या ठिकाणचे त्रिकोण जे की निघणारे असतील. पर्याय नंबर 3 मध्ये आपण याचं उत्तर जे की मित्रांनो आपण पाहू शकतो. तर सेम अशा प्रकारचाच नियम तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये लावायचा आहे आणि तुम्हाला अचूक उत्तरे जे की काढायचे आहेत. कितीही मोठी डायग्राम येऊ द्या, फक्त जे सांगत आहे त्याचा तुम्ही बारकाईनं अभ्यास करत चला. 100% मित्रांनो निकाल हा तुमच्या बाजूने तुमच्या मनासारखा मिळणारा असेल. मेंटॅलिटीमध्ये तुम्हाला कसल्या प्रकारे घाबरण्याची गरज नाही, फक्त डोकं शांत ठेवा, आपले व्हिडिओज रेग्युलरली पहा, त्यामधले संपूर्ण तुम्ही प्रॅक्टिस करत चला. 100% तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळण्यासाठी मित्रांनो आपण मदत करणार आहोत. त्यानंतर प्रश्न आपण 13वा पाहू. जर इंग्रजी मूळ अक्षरे ए ते झड उलट क्रमाने लिहिली, म्हणजेच की झडपासून ते ए पर्यंत असं उलट क्रमाने, तर डावीकडून 12व्या अक्षराचा उजवीकडील चौथे अक्षर कोणते असणार असेल? तर डावीकडून 12वा, डावीकडून 12वा काय येतो, तर डावीकडून 12वा कोणता येतो हा शब्द, जे की ओ हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. डावीकडून 12वा म्हटलेला ओ हा येतो. तर ओच्या म्हणजेच की त्याच्या उजवीकडे जे की चौथे अक्षर, आता ओच्या उजवीकडे येणारे कोणकोणते आहेत, एन, एम, एल आणि के हे जे आहे जे की उजवीकडे येणारे आहेत. उजवीकडून चौथं म्हटल्यानंतर के या ठिकाणी जे की त्याचं उत्तर जे की होणार असेल, पर्याय नंबर 1 या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोडिंग डिकोडिंगचे संपूर्ण काही प्रश्न सोडवावे लागणारे असतात. त्यासाठी तुम्हाला अल्फाबेटिकल सिरीज जे की तोंडपाठ असणं अतिशय आणि अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर या होते संपूर्ण काही आजच्या व्हिडिओमधले आपण टॉप 30 क्वेश्चन पाहिलेलं. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नामध्ये डाऊट किंवा शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि जे विद्यार्थी अजूनही आपली स्पेशल B.Ed साठी CET साठी असलेली मित्रांनो रेकॉर्डेड बॅच लाईव्ह प्लसची मित्रांनो जॉईन केलं नसाल तर जॉईन करून घ्या. सध्याला डिस्काउंट ऑफरमध्ये 999 मित्रांनो चालू आहे. त्यानंतर ही प्राइस 1499 मध्ये होणारी असेल. तर लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा, एनरोल करून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला लागला. त्यामधले संपूर्ण व्हिडिओज पाहून घ्या मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ पाहून टेस्ट सिरीज देखील सोडवत चला. तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.